ही त्यांची सोय, आमची नाही.
राऊत साहेब,
आमचं संपूर्ण काही राज्यातच आहे.
पण दक्षिण मुंबईतल्या जागेवर मिलिंद देवरा यांनी दावा केलेला आहे, त्यावरून कुठेतरी एक ठिणगी.
विशेषतः दक्षिण मुंबईच्या जागेबाबत.
अजिबात नाही. कसल्या ठिणग्या पडतात? अशा ठिणग्या वगैरे पडतात का? दक्षिण मुंबईची जागा ही शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्या जागेचं प्रतिनिधित्व करतायत गेल्या 2 टर्मपासून. म्हणजे गेले 10 वर्ष ती जागा शिवसेना लढते आणि जिंकते, हे आपल्याला माहीत असेल.
पण मिलिंद देवरा पण त्या जागेसाठी आग्रही आहेत.
मला माहीत नाही, मला माहीत नाही. काँग्रेसकडून अधिकृतपणे त्या जागेसाठी काही चर्चा झाल्याचं माझ्याकडे माहिती नाही.
साहेब, दिल्लीला आज उद्धव साहेब पण जाणार आहेत का? अजून कोण कोण नेते जातील?
पाहू आता तुम्हाला कळेल.
राज्यातल्या तलाठी भरतीमध्ये घोटाळा समोर आलेला आहे.
साहेब, काल देवेंद्र फडणवीसांनी
विरोधकांनी हल्लाबोल केला, मात्र फडणवीस म्हणतात की विरोधकांनी पुरावे द्यावेत मगच ती भरती प्रक्रिया रुजू करू.
बघा, देवेंद्र फडणवीस यांनी एकदा जो एव्हिडन्स ॲक्ट आहे तो वाचावा. पुराव्याची व्याख्या त्यांनी नवीन काय बनवली का? देशाचं संविधान बदललं आहे का? आणि पुरावा म्हणजे काय? सत्य हा पुरावा असू शकत नाही का? सत्य हा सगळ्यात मोठा पुरावा असतो. जर संघ परिवाराला सत्य हा पुरावा वाटत नसेल तर त्यांनी ठिकठिकाणी नवीन कब्रस्थानं खोदावीत आणि तिथे सत्य पुरावं की आम्ही सत्य मानत नाही. एवढे शेकडो पोरं, तलाठ्यांची पोरं, तलाठी होणारी मुलं ही रस्त्यावरती उतरतायत, विरोधी पक्ष आवाज देतो आहे, पुरावे देतो आहे. त्यांना पुरावा म्हणजे काय हवं आहे हे समजून घ्या. हे इतके निर्लज्ज लोक आहेत सरकारचे, हे पुरावे मागतायत अशा गोष्टीमध्ये. त्यांना काय पुरावे हवे आहेत? उद्या म्हणतील महाराष्ट्र निर्माण झाला हा पुरावा द्या, तुम्ही मराठी आहात हा पुरावा द्या, अख्खा महाराष्ट्र लुटला जातोय, गुजरातला जातोय, पुरावा द्या. अरे डोळ्यासमोर तुमच्या लुटला जातोय, तुमच्या डोळ्यात काय खाचा झाल्या डोळ्याच्या.
साहेब, काल देवेंद्र फडणवीस भाषणात असं म्हटले की 2019ला कट्ट्यार पाठीत घुसले असा प्रयोग झाला. देवेंद्र फडणवीसांनी काल भाषणात उल्लेख केला 2019 साली.
करू द्या ना, करू द्या, करू द्या. त्यांना आता आयुष्यामध्ये 2024 नंतर नाटकं, एकांकिका हेच करायचं आहे, दुसरं काम काय त्यांना?
साहेब,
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 रत्नागिरीच्या जागेवरून
येत्या 2-3 दिवसात साहेब अपात्रतेवर निकाल येण्याची शक्यता आहे.
कांद्याच्या संदर्भामध्ये एक मत
येत्या 2-3 दिवसात अपात्रतेवर निकाल येण्याची शक्यता आहे.
आणि तो शिंदे गटाच्या बाजूने लागेल अशा पद्धतीचं सुतोवाच खरं तर केलं जात आहे.
गुलाबराव पाटील
नेत्यांकडून केले, शिवसेनेने.
नार्वेकर हे देखील
गुलाबराव पाटील त्याला कारण असं
बघा,
मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आले.
म्हणतायत.
एक लक्षात घ्या, या देशातली न्यायव्यवस्था किती गंभीर अवस्थेला पोचली आहे. नार्वेकर जे आहेत ते अचानक आजारी पडले, आता ते अचानक बरे झाले. बरे झाल्यावर ते ताबडतोब जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले.
म्हणजे न्यायालयाच्या न्यायमूर्तींना ज्यांना आपण ट्रायब्युनल म्हणतो, ज्याने न्याय द्यायचा आहे तो आरोपीच्या घरी जाऊन भेटला बंद दाराआड. ही आपली न्यायव्यवस्था. म्हणून डॉक्टर आंबेडकरांचं संविधान धोक्यात आहे असं आम्ही म्हणतो की न्यायमूर्ती ज्याच्यावर न्याय करण्याची जबाबदारी सर्वोच्च न्यायालयानं सोपवलेली आहे, तो न्यायमूर्ती उठतो, गाडीत बसतो आणि आरोपीच्या घरी जातो आणि आरोपीबरोबर चहापान करतो आणि हसत हसत बाहेर पडतो. ही या देशाची अवस्था आहे.
साहेब,
साहेब
साहेब, साहेब, कांद्याच्या
रत्नागिरी
साहेब, श्रद्धांजली
संदर्भामध्ये साहेब, साहेब,
सिंधुदुर्गच्या जागेवरून महायुतीमध्ये खरं तर वाद सुरू आहे.
मला माहीत,
आज eknathshinde जात आहेत तिथे, कुठेतरी आपल्या उमेदवाराला दिलासा मिळू शकेल दोघांच्या भांडणात?
मला असं वाटतं शिंदे गटाने महाराष्ट्रातल्या 48 जागा लढायला पाहिजेत आणि अजित पवारांच्या गटाने तितक्या जागा लढल्या पाहिजेत स्वतंत्रपणे. म्हणजे आपण कुठे आहोत हे त्यांना कळेल, जनता कोणाबरोबर आहे. हां, समजून घ्या त्यांनी, समजून घ्यावं त्यांनी.
साहेब, 12 जानेवारीला नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावरती आहेत. काय मोदींकडून अपेक्षा आहेत, काय वाटतं?
स्वागत आहे. नाशिककरांनी अपेक्षा व्यक्त कराव्या. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि त्यांनी देशाच्या प्रधानमंत्र्यासारखं वागावं एवढंच आमची अपेक्षा आहे.
साहेब, कांद्याच्या संदर्भामध्ये अनेक मुलांचे लग्न रखडलेले आहेत.
साहेब, मुंबई पोलीस दलातील काही महिला पोलीस शिपाई आहे, त्यांनी लेटर बॉम्ब टाकलेला आहे.
आ
कांद्याच्या निर्यात बंदीमुळे अनेक मुलांचे लग्न रखडलेले आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, त्याच्यामुळे लग्न.
प्रधानमंत्री मोदी येत आहेत 12 तारखेला. आपण जे म्हटलं प्रधानमंत्री मोदी 12 तारखेला नाशिकला येत आहेत. सगळ्यात मोठा कांद्याचा प्रश्न याच भागामध्ये आहे, उत्तर महाराष्ट्रात. माझी अशी अपेक्षा आहे की जे अश्रू आहेत शेतकऱ्यांचे आणि हा जो प्रश्न आहे घराघरातला सामाजिक, हा मोदींपर्यंत भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत त्यांनी पोचवावा आणि मोदींनी त्याचा निर्णय घ्यावा.
साहेब, मनोज जरांगे पाटलांनी अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे. काल ज्या पद्धतीने अजित पवार यांनी जरांगेंना इशारा दिलेला होता कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नासंदर्भात, त्यानंतर भुजबळांचा चेहरा पुढे आणण्यामागे अजित पवारांचाच हात असल्याचं जरांगेंचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं की जरांगे आणि अजित पवार यांच्यातला जो एक संघर्ष चालू आहे त्याच्यामध्ये जरांगे उत्तरं देण्यास आणि आपली बाजू भक्कमपणे मांडण्यास समर्थ आहेत.
साहेब, आताच्या मुख्यमंत्र्यांना मानेच्या पट्ट्याची गरज नाही असं देवेंद्र फडणवीसांनी अप्रत्यक्षरित्या टीका केलेली आहे.
बरोबर आहे, त्यांच्या गळ्यात जो दिल्लीचा पट्टा बांधलेला आहे सध्या, मानेचा पट्टा हा एक आजार असतो, असे आजार अनेकांना होत असतात. अमित शाही आजारी असतात, मोदी आजारी पडू शकतात, पण त्या मानेच्या पट्ट्यापेक्षा त्यांच्या गळ्यात जो दिल्लीच्या गुलामीचा पट्टा घातलेला आहे ना, तो महाराष्ट्राला वेदना देणार आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या गळ्यात एक पट्टा बांधला आहे आणि दिल्ली त्या पट्ट्याला खेळवत बसली आहे.
साहेब, मुंबई पोलीस दलातील काही महिला शिपायांनी
sanjayraut हे माध्यमांशी बोलत होते. Saam TVनं लावून धरलेली बातमी तलाठी भरती घोटाळा प्रकरणी सुद्धा sanjayraut यांनी मोठं विधान केलेलं आहे. सत्य हा पुरावा असू शकत नाही का, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य आणि इथे सवाल उपस्थित केलेला आहे फडणवीस यांना. याशिवाय rahulnarvekar आणि शिंदे यांच्या भेटीबद्दल न्यायमूर्ती स्वतः आरोपीच्या घरी भेटायला जातात अशा पद्धतीचं टीकास्त्र सुद्धा sanjayraut यांनी मुख्यमंत्र्यांवर सोडलेलं आहे. या बातमीवर अशी नजर असेलच. इथे घेऊयात एक छोटासा ब्रेक.